मित्रांनो, 1 जुलैपासून रेल्वे विभागाच्या काही प्रणालीमध्ये आणि रिझर्वेशनच्या नियमामध्ये काही बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार 10 जुलैपासून मध्य रेल्वे विभागाने रिझर्वेशनचा चार्ट हा रेल्वे निघण्याच्या 8 तास अगोदरच डिस्प्ले करण्यात याव्या अशा सूचना दिल्या आहेत. या नवीन नियमानुसार रेल्वे प्रवाशांचं रिझर्वेशनचं तिकीट कन्फर्म झालंय की नाही हे आता 8 तास अगोदरच समजेल. या वेळापत्रकानुसार पहाटे 5 ते दुपारी 2पर्यंत धावणाऱ्या गाड्यांचा चार्ट हा आदल्या दिवशी 9 वाजेपर्यंत डिस्प्ले करण्यात येईल. त्यानंतर दुपारी 2 ते रात्री 12पर्यंत धावणाऱ्या गाड्यांचा चार्ट हा 8 तास अगोदरच डिस्प्ले करण्यात येईल. 12 ते 5च्या दरम्यान ज्या गाड्या धावतील त्यांचा सुद्धा चार्ट हा 8 तास अगोदरच प्रिपेअर होईल. यापूर्वी 4 तास अगोदर हा चार्ट प्रिपेअर व्हायचा, त्यामुळे दूरवरून येणाऱ्या प्रवाशांना हे कळत नव्हतं की त्यांची सीट कन्फर्म झाली आहे की नाही आणि जर तिकीट त्यांचं कन्फर्म झालं नसेल तर त्यांचा पुढचा प्रवास हा अवघड होतो. त्यामुळेच या नियमामध्ये रेल्वे प्रशासनाने बदल केला आहे. तर ही माहिती सर्वांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.